उद्याचे आजपासून पाच दिवस आम्ही ओळीनं धुळे, नगर, माझा नाशिक अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामधले मतदारसंघ कव्हर करणार आहे. साधारण आठवड्यातले पाच दिवस आमची जनमान जनसन्मान यात्रा चालेल. दोन दिवस मुंबईमध्ये कामं असतात, आपल्याला माहिती असतं, कॅबिनेट असते, काही लोक भेटायला येतात, आमदार महोदय भेटायला येतात, त्याच्यामुळे त्या-, त्यांच्याकरता तिथं दोन दिवस त्या ठिकाणी आम्ही ठेवलेले. असं आमचं आता निवडणुका संपेपर्यंत, मतदान होईपर्यंत हे कार्यक्रम आमचे चालू राहतील. त्याच्यातून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही ज्या काही योजना, विशेषतः माझी बहीण योजना, त्याचबरोबर वीज माफीची योजना, युवक युवतींच्या करता स्टायपंड देण्याच्या बद्दलची, त्यांना सहा महिने ते आठ महिन्याचा ट्रेनिंग देण्याच्या बद्दलची योजना, त्याचबरोबर दुधाला पाच रुपये लिटरला जास्त ते घेतलेला निर्णय, त्याचबरोबर कापूस सोयाबीनला पाच हजार रुपये एकरी देण्याचा घेतलेला निर्णय, त्याचबरोबर आत्ताच्या काळामध्ये आम्ही मधल्या काळात धानाला पण मदत त्या ठिकाणी केली. अशा वेगवेगळ्या आमच्या योजना आहेत. त्याच्यामध्ये खूप, अ, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहेत, बऱ्याच योजना आहेत. त्या योजना साधारण आम्ही आमच्या माय माऊलींना, आमच्या बहिणींना, आमच्या मुलींना समजावून सांगणार आहोत. त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांच्या करता जे निर्णय घेतलेले आहेत, ज्या योजना आणलेल्या आहेत, त्याच्याबद्दलची माहिती आम्ही आमच्या शेतकरी वर्गाला देणार आहोत. आणि युवक युवतींच्या करता जो त्यांना स्टायपंड देण्याच्या संदर्भातला निर्णय तो त्यांना सांगणार आहोत. आणि